भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर राऊळाच्यापाईझालेधन्यगंगातिर स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर.
स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा. बोध पांड्याच्या स्वप्नी दिला प्रतिष्ठानी, बोध पांड्याच्या
बोध पांड्याच्या स्वप्नी दिला प्रतिष्ठाने,
दिला प्रतिष्ठानी, देवाची चक्र पाणी कैवल्याचा दानी, देवाची चक्र कैवल्याचा दान, अनाथ सोय करे दया तुझी थोर,
देवाची चक्र पाणी कैवल्याचा दाने, अनाथासी सहाय्य करे दया तुझी थोर.
राऊळाच्या पायी झाले धन्य गंगा तीर, स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर.
रावळाच्या भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर माझ्या स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर. स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर.
आवचट प्रभूचे जेथे लागता चरण, आवचट प्रभूचे जेथे लागता चरण, तयास बंधाने झाले पवित्र पाषाण,
आवचट प्रभूचे जेथे लागता चरण, तवा संबंधाने झाले पवित्र पाषाण.
झाले पवित्र दर्शनासी झाले माझे मन हे आतुर, राऊळाच्या पायी झाले धन्य गंगा तीर, स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर.
दर्शनाच्या पायी भ्रमतसे गावे सखा चक्रधर,
भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर, भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर, राऊळाच्या पायी झाले धन्य गंगा तीर, स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा.
माझ्या स्वामीच्या धन्य गंगा तीर. झाले धन्य गंगा तीर.
उद्धराया दुःखी जीव झाला अवतार,
उद्धराया दुःखी जीव झाला अवतार.
करोनिया पावन पतिता नेई भव फार.
करुणिया
पावन पतिता नेई भव फार.
पार.
देवनिया भयदासा करे परिहार. राऊळाच्यापाईझालेधन्यगंगातिर. स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर.
भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर भ्रमतअसेगावोगावीसखाचक्रधर माझ्या स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर. स्वामीच्या पायी झाले धन्य गंगा तीर. ते मज दर्शन द्या हो द्या हो चक्रधरा विनाशा. मज दर्शन द्या हो द्या हो चक्रधरा अविनाशा.
मज दर्शन द्या हो द्या हो चक्रधरा विनाशा. मज दर्शन द्या हो द्या हो चक्रधरा विनाशा.
सृष्ट्यान सृष्टी मज ज्ञान प्रभू तुम्ही दिले.
सृष्टान सृष्टी ज्ञान तुम्ही मज
मज दिले. पण
पापी
आम्ही तुच्छतया मानिले.
पण पापी आम्ही तुच्छतया मानिले. विकल्प जाऊनी शरण सर्व गमाविले.
विकल्प जाऊनी शरण सर्व गमविले.
अधमती माझे कारण झाले विनाशा.
मज
दर्शन द्याओ द्याओ
चक्रधरा विनाशा मज
दर्शन द्याओ द्याओ
चक्रधरा विनाशा.
किती सुयोग
तुमच्या कृपेचा लाभला.
किती सुयोग तुमच्या कृपेचा लाभला.
पण त्यजोने परेसा दगड हाती घेतला.
पण ते जुना परेशा दगडाती घेतला.
विकार वशे मी वृथा जन्म धाडिला.
विकार वशे मी व्रता जन्म धाडिला.
अधमती
दुर्दशाच होईल कोण तारी जगदेशा.
मज
दर्शन द्याओ द्याओ
चक्रधरा विनाशा मज दर्शन द्याओ द्याओ चक्रधरा विनाशा. किती विरक्त मुनी जन दुःखविले अंतरी.
विरक्त मुनी जन दुःखविले अंतरे.
भेदोनी टाकिले हृदय ठेविना उरे.
दोन टाकिले
हृदय ठेविना
उरे.
मने बालकिशन कसा पुढे
कारल्या तारी श्री हरे हे पतित पावन करुणा करी परमेशा.
मज
दर्शन द्याओ द्याओ चक्रधरा
विनाशा
मज दर्शन द्याओ द्याओ
चक्रधरा विनाशा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
दंडवत स्वामी सर्वज्ञांच्या पवित्र
चक्रधर स्वामी ते सोडून गेले, नागदेवाचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी.
चक्रधर स्वामी ते सोडून गेले, नागदेवाचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी.
स्वामी विना कधी अन्य येईना नाम तयाच्या मुखामध्ये.
स्वामी विना कधी अन्य येईना नाम तयाच्या मुखामध्ये.
दैनंदिन श्री चक्रधर द्या म्हणून उरके भिक्षाविधी.
दैनंदिन श्री चक्रधर द्या म्हणून उरके भिक्षाविधी.
कान पान त्यांच्या जीवावडेना,
खान पान त्यांच्या जीवावडेना,
लोचनातले ते अश्रू आवरेना,
लोचनातले ते अश्रू आवरेना.
नागदेव झाला सा देवा विनवेरा, क्षीण होत चाला पा त्यांचा देगाडा. शरीराचे दस इंद्रिय सारे शीतल अतिशय झाले.
चक्रधर स्वामी ते सोडून गेले, नागदेवाचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी.
स्वामी विना कधी अन्य येईना नाम तयाच्या मुखामध्ये.
दुसरं घ्या, दुसरं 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 हे झालं काढ.
हे झाले.
दैनंदिन श्री चक्रधर द्या म्हणलो की.
स्वामी विना कधी अन्य येईना नाम तयाच्या मुखामध्ये. दैनंदिन श्री चक्रधर द्या म्हणून उरके भिक्षाविधी. खान पान त्यांच्या जीवावरेना, लोचनातले ते अश्रू आवरेना. नागदेव झाला ऐसा देव विनवेरा, क्षीण होत चाला पा त्यांचा देगाडा. शरीराचे दश इंद्रिय सारे शिथिल अतिशय झाले.
चक्रधर स्वामी ते सोडून गेले. नागदेवाचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी.
उत्कंठे अनुराग अनसते भ्रमण करीचे नित्य दिनी.
उत्कंठे अनुराग नुसते भ्रमण करीतसे नित्य दिनी.
अचलोनी जाऊन पडले भानखेडीच्या रम्यवनी.
अचल होऊन जाऊन पडले भानखेडीच्या रम्यवनी.
पंच प्राण त्यांच्या कंठी एक वाटते.
पंच प्राण त्यांच्या कंठी एक वाटती.
निघोनी जाऊ पाय जीव ज्योती.
निघोनी जाऊ पाहे जीव ज्योती.
नागदेवाचार्य ते विस्मृत पडले. देवाळवीने सारे व्यापून गेले. डोळियाने कुरुंदने मुख पिळून त्याशी राखिले. चक्रधर स्वामी ते
सोडून गेले.
नागदेवाचार्यांच्या
मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी.
माधंबा ते वृद्धपुरासे आले दोंडाळे तबट्टासे. नागदेवा कोठे गेला विचारले तिने श्री प्रभूशी. सांगितले लिखून प्रभुनी ती झाला मेली जाय माने भानखेडी आला. निघाली रुपाई अतिशीघ्रतेने गोरक्षकाशी आधी विचारून तिने. अति प्रयत्न आचार्य ते शोधून या तो काढिले.
चक्रधर स्वामी सोडून
ते गेले. नागदेवाचार्यांच्या मनी दुःख थोर झाले.
चक्रधर स्वामी.
हे बघा, हे गोपाल म्हणजे श्रीकृष्ण भगवंताचं आहे. जाहिरात करायची नाही आपल्याला याची. म्हणजे तुम्ही ज्या मार्गाने ज्या पंथासाठी त्या श्रीकृष्ण भगवंताच्या वाटेने निघालात म्हणून गोपाल गोपाल कृष्ण महाराज की जय. नाही तर मंदिर जाहिरात करायला लागेल. जा, जा, काही नाही. या आश्रमात आलो, या आश्रमाचं नाव तुम्हाला माहितीच आहे.
जयतु मंगल.